नमस्कार, मी मोहिनी स्वागत करते माझ्या रेसिपी चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत कलरफुल इडली. त्यासाठी इथे ना मी कलर बनवण्यासाठी थोडंसं बीट, पालक, हळद आणि फूड कलर घेतलेला आहे. त्याचबरोबर आपले इडलीचंही पीठ छान असं फुलून तयार झालेलं आहे. यामध्ये ना चवीपुरतं मीठ घालून घेऊया आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता इडलीचं पीठ खूप छान असं तयार झालेलं आहे. आता इथे मी ना सर्व कलरही तयार करून घेतलेले आहेत. आता या वाट्यांमध्ये ना आपण थोडं थोडं असं इडलीचं पीठ घालून घेऊया आणि मस्त असं चमच्याने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून या पिठालाही छान असा कलर येईल. तर इथे मी सर्व वाट्यांमध्ये ना इडलीचं पीठ घालून घेतलं आणि चमच्याने मस्त असं मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता खूप छान असा कलरही पिठाला आलेला आहे. आता आपण ना इडली बनवण्यासाठी घेऊया. तर त्यासाठी आपल्याला ना पहिले तर प्लेटीला आपण तेल लावून घेऊ, जेणेकरून छान अशी इडली निघेल. तर इथं आता मी सर्व प्लेटीला तेल लावून घेतलं. त्यानंतर यामध्ये आपल्याला ना कलर कलरचे ज्या वाट्या होत्या त्यामधले सर्व पीठ आपल्याला एक एक करून घालून घ्यायचं आहे. तर इथे ना मी आधीच ना इडलीचं भांडं ठेवलेलं होतं. आता यामध्ये प्लेटी घालून घेऊया. त्याचबरोबर सर्व प्लेटीही तयार करून आपल्याला या पात्रामध्ये घालून घ्यायचे आहे. झाकण ठेवून दहा पंधरा मिनटे छान असं शिजू द्यायचे आहे आणि मस्त अशी इडली आपली तयार झालेली आहे. याला ना आपण काढून घेऊया. तर छान अशी आपली इडली निघालेली आहे. तुम्ही पाहू शकता खूप छान अशा इडल्या तयार होतात. तुम्हीही नक्की बनवून पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ रेसिपीज कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. तर इथे मी ना सर्व इडल्या अशा काढून घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर यासोबत मी ना शेंगदाण्याची चटणी बनवलेली आहे, तेही वाटीमध्ये काढून घेऊया. त्याचबरोबर इडल्या आपण प्लेटीमध्ये सर्व करूया. तर सर्व अशा प्रकारच्या इडल्या आपल्या छान अशा तयार झालेल्या आहेत आणि मस्त असं ताट सजूनही तयार आहे. चला तर आता या तुम्हीही खायला. व्हिडिओ रेसिपीज कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि हो चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.